मंडळी, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास करा किंवा नका करू, व्रत करा किंवा नका करू, पण चार चुका मात्र अशा आहेत ज्या चुकूनही करू नका, अन्यथा त्याचा विपरीत परिणाम तुम्हाला अनुभवायला येईल. काय आहेत त्या चुका आणि नक्की काय परिणाम त्याचा होतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, संकष्टी चतुर्थीचं व्रत करणारी एकतरी व्यक्ती प्रत्येक कुटुंबामध्ये पाहायला मिळते. संकष्टी चतुर्थीचं व्रतच इतकं प्रभावी आहे की संकष्टी चतुर्थीचा उपवास अगदी घरोघरी केला जातो. संकष्टी चतुर्थीच्या उपवासाने इच्छापूर्तीचं फळ मिळतं, आर्थिक संकट दूर होतात, काही मानसिक त्रास असेल तर तो दूर होतो. गणेश उपासना सगळ्या विघ्नांना आपल्या आयुष्यातून दूर करते हे अगदी शंभर टक्के खरं आहे. म्हणून गणपती बाप्पाची उपासना आवर्जून केली जाते. पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी काही गोष्टी अशा आहेत ज्या सगळ्यांनी पाळायला हव्यात. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही जर उपवास करणार असाल आणि तो उपवास तुम्ही चंद्रदर्शनानंतर संध्याकाळी सोडता, बरोबर, पण त्यावेळी उपवास सोडताना कांदा लसूण विरहित भोजन करावं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास न करणाऱ्यांनी सुद्धा कांदा लसूण तसंच मांस आणि मदिरा यांचं सेवन चुकूनही करू नये. संकष्टी चतुर्थी अत्यंत पावन पुण्यदायी तिथी मानली जाते. या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाची उपासना करायला जरी नाही जमलं तरी असं कृत्य करू नका ज्यामुळे तुमचं नुकसान होईल. म्हणून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सगळ्यांनी सात्विक आहार, सात्विक भोजन घ्यावं. कुठल्याही प्रकारचे तामसी प्रवृत्ती वाढवणारे पदार्थ या दिवशी चुकूनही खाऊ नये. त्यानंतर जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे या दिवशी चुकूनही खोटं बोलू नये, कुणासाठीही अपशब्द वापरू नये. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक दिवस तरी आपण ही गोष्ट पाळूच शकतो आणि ती म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी, ती म्हणजे जवळची व्यक्ती असू द्या, लांबची व्यक्ती असू द्या किंवा अनोळखी व्यक्ती असू द्या, कुणाशीही खोटं बोलण्याची गरज नाही. खोटं बोलणं संकष्टी चतुर्थीच्या दिवशी टाळायला हवं. बरेच जण इकडे उपवास करतात, उपासना करतात, पण राग आला रे आला की वाटेल तसे शब्द तोंडातनं बाहेर काढतात, समोरच्याला शिव्या देतात आणि मग तुमच्या व्रताचं पुण्यफळ तिथेच संपतं. तुम्ही केलेला उपवास, त्याचं पुण्य तुम्हाला लाभत नाही. जेव्हा आपण एखादं व्रत घेतो तेव्हा ते फक्त उपवास करायचा आणि पोटाला ताण द्यायचा असं नाही, मनाला सुद्धा शिस्त लावायला हवी, मनाचं सुद्धा उपवास घडायला हवा. आणि तो कसा घडेल? जेव्हा मन वाईट विचार करणं सोडेल, अपशब्द बोलणं सोडेल, खोटं बोलणं सोडेल, तेव्हा मनाला सुद्धा उपवास घडेल. म्हणून शारीरिक मानसिक शुद्धी होणं हे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अपेक्षित आहे. म्हणून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खोटं बोलू नका, कुणाला शिव्या देऊ नका, त्याचबरोबर राग आणि द्वेष यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. थोडक्यात काय, कोणत्याही प्रकारची नकारात्मक भावना तुमच्या मनात येऊ देऊ नका. कुठल्याही प्रकारच्या नकारात्मक गोष्टींना तुमच्या मनात थारा देऊ नका. कारण मन शुद्ध असेल, निर्मळ असेल तरच भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचते. हा भक्तीचा पहिला नियम आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ताटामध्ये अन्न वाया जाऊ देऊ नका. तुम्हाला जेवढं लागेल तेवढंच घ्या, थोडं घेतलं तरी चालेल, पण उरलंय म्हणून टाकून देताय असं अजिबात करू नका. हा अन्नाचा अपमान मानला जातो. अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं आणि म्हणून उपवासाच्या दिवशी किंवा अशा खास तिथींना अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी आपल्याकडनं घेतली गेली पाहिजे. सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे चंद्रदर्शनानंतरच उपवास सोडावा. संकष्टी चतुर्थीच्या उपवासाचं हे वैशिष्ट्य आहे की जी काही चंद्रोदयाची वेळ कॅलेंडरमध्ये दिली असेल ती पाहावी आणि ती पाहिल्यानंतर रात्री जेव्हा चंद्रोदय होईल तेव्हा चंद्राचं दर्शन घ्यावं, गणपती बाप्पाची पूजा करावी, आरती करावी, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा आणि मग त्यानंतरच उपवास सोडावा. शक्य झालं तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गरीब गरजू लोकांना तुम्ही अन्नदान किंवा वस्त्रदानही करू शकता. मंदिरात जाऊनही गणपती बाप्पाचं दर्शन करू शकता. संकटनाशन गणेश स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष अशा स्तोत्रांचं पठण करणं या दिवशी लाभदायक ठरतं. त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या एखाद्या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. अगदी सगळ्याच गोष्टी करायला नाही जमत, पण यातली कुठलीही एक गोष्ट जरी आपल्याला करायला जमली तरी गणेश उपासनेचा आपल्याला निश्चितच लाभ होतो. मग मंडळी, या गोष्टी तुम्हाला पटल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.